राज्य सरकार थेट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये टाकेल. शेतकऱ्याला नुकसानीत आपण जाऊ देणार नाही. आपल्या
शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. रोजची रोज ठळक बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. शेतकरी मित्रांनो, पहिलीच महत्त्वाची बातमी आहे. खरीप पीक विमा अग्रिम वाटप नेमका कुठे अडकला? सरकार की पीक विमा कंपन्याकडे पैसे आहेत बाकी, असा प्रश्न आता जे आहे ते उपस्थित केला जात आहे. लवकरात लवकर पीक विमा द्यावा, शेतकऱ्यांची मागणी. महत्त्वाची बातमी, 2.5 कोटी जणांच्या खात्यामध्ये हप्ता झाला जमा. आता 3000 रुपये खात्यात आल्याने चांगला दिलासा. लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये हे महिलांच्या बँक खात्यात जमा झाल्याची माहिती. राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने घेतले तीन मोठे निर्णय. त्यातील पहिला निर्णय, आता लवकरच PM किसान योजना तसेच नमो शेतकरी योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. तर आता पीक विमा देखील शेतकऱ्यांना वाटप केला जाणार आहे. पीक विमा वाटप होणाऱ्या 13 जिल्ह्यांची नावे आलेली असून ती तुम्हाला पुढे वाचून दाखवणार आहे. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. तसेच व्हिडिओला लाईक केले नसेल तर लाईक करून शेवटपर्यंत बघा. मोठी बातमी, शेवग्याच्या दरामध्ये मोठी घसरण सुरू. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर 600 रुपये किलोपर्यंत गेलेल्या शेवग्याचे दर आता खूपच कमी झालेले असून 30 ते 40 रुपयांचा दर किंचित बाजार समितीमध्ये मिळत आहे. दरामध्ये घसरण. आगामी मान्सून हंगामामध्ये पाऊस चांगला बरसणार, अपेक्षा अंदाज. जुलै ते सप्टेंबर दरम्यान रायलसीमा, दक्षिण कर्नाटकामध्ये चांगला पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. कळमना बाजार समितीमध्ये सध्यास्थितीला तूर, सोयाबीन हमी भाव खाली. दरामध्ये सातत्याने घसरण होत असल्यामुळे शेतकरी नाराज. शेतकरी मित्रांनो, जिल्ह्यामध्ये 25,000 लाभार्थ्यांनी साडी वाटप सुरू. सध्यास्थितीला 18,000 रेशन कार्ड धारकां वेटिंगवर पाहायला मिळत आहेत. महत्त्वाची बातमी आहे, हळद दरामध्ये किंचित सुधारणा. गेल्या काही दिवसांमध्ये बाजारपेठेत हळदीची आवक वाढलेली आहे, मात्र दरात देखील चांगली सुधारणा. शेतकरी मित्रांनो, लाटलेल्या बोगस पीक विम्याची आता होणार आहे वसुली. 340 जणांना 34 लाख वाटले, आणखीन 500 जणांना 44 लाख मिळणार असल्याची माहिती. लाडकी बहिणीमुळे महिलांच्या हाती 45,000 कोटी रुपये. योजना बंद नाहीये, मात्र नवीन नियमावली लागू होणार. शासनाने DBT payment केलेले फेल. सध्या स्थितीला निराधारांना 1500 रुपयांच्या अनुदानाचा आधार मिळालाच नाही. लवकरात लवकर द्यावा अशी मागणी आहे. हळद दरामध्ये किंचित सुधारणा, बाजारामध्ये उठाव. यंदा दरात फारशी तेजी मंदी राहण्याची शक्यता नाहीये. सांगली, सातारा, कर्नाटकातून हळदीची आवक पाहायला मिळत आहे. हळदीच्या दरामध्ये सुधारणा होत आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आली खुशखबर, जार देखील आलेला असून पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केले जाणार आहेत. तर नमो शेतकरी पीएम किसानची तारीख जाहीर झालेली असून ते पैसे कधी मिळणार ते व्हिडिओच्या पुढे सांगितलं आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कमेंट करून व्हिडिओला एक लाईक देखील नक्की करू शकता. एकंदरीत जर विचार केला तर आता जून ते ऑक्टोबर 2024 या कालावधीमध्ये अतिवृष्टी व पुरामुळे शेतजमिनीच्या नुकसानीकरिता मदत देण्याचा निर्णय या जारमध्ये लिहिलेला आहे. जारमध्ये सांगितलेल्या माहितीनुसार 12 जिल्ह्यात पैसे वाटप केले जाणार. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाची अशी अपडेट आहे तुमच्यासाठी, कारण की तुम्ही जर एक सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल तर तुम्हाला चांगली खुशखबर मिळणार आहे. आता इनोवेज 108 ही सोयाबीन व्हरायटी तुम्ही एकदा नक्कीच घेऊन बघू शकता, कारण की शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार त्यांना चांगला जे आहे ते उतारा देखील मिळत आहे. कमी रोगराईला बळी पडणारी ही जात आपल्याला पाहायला मिळत आहे. तसं एकंदरीत विचार केला तर फवारण्याची जास्त गरज नाही, भरघोस माल देखील लागतो. जिल्हा अमरावती या ठिकाणच्या शेतकऱ्यांचा मोठा विश्वास. महत्त्वाची बातमी आहे, ऊस उत्पादक शेतकऱ्यांना चांगला दिलासा, पण कारखान्याने मात्र मारली कात्री. साखर कारखाने ऊस उत्पादक शेतकऱ्यांमध्ये करार वाढण्याची शक्यता. ऊसाची FRP कर कमीच देण्याचा मुंबई उच्च न्यायालयाचा निर्णय झाल्यामुळे शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा उच्च न्यायालयाकडून मिळाला. महत्त्वाची अशी अपडेट, बांबुरीमध्ये कांद्याला 1800 रुपयांचा जास्तीत जास्त दर मिळतोय, म्हणजे 18 रुपये किलो कांद्याचे दर आहेत. एकंदरीत विचार केला तर कांद्याच्या दरामध्ये 200 ते 300 रुपयांनी घट. बोगस खते, बियाणे व लिंकिंग विरोधात कारवाई करा, जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आसिया. कृषी विभागाचा आढावा बैठकीतून सूचना. शेतकरी मित्रांनो, बोगस खते, बियाणे व लिंकिंग विरोधात आता कारवाई करण्याच्या मागण्या जोर धरू लागलेल्या आहेत. जर हा निर्णय घेतला तर आता बऱ्याच शेतकऱ्यांना चांगला फायदा होऊ शकतो, नुकसान देखील होणार नाही. शेतकऱ्यांसाठी आली खुशखबर, आता नमो शेतकरी योजनेचे पैसे वाटप होणार आहेत. मात्र शेतकऱ्यांना एक काम करणे गरजेचे आहे. हे काम जर तुम्ही केले नाही तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार नाहीये. ते कोणते काम आहे फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. 2 मिनिटं वेळ काढून जर तुम्ही ह्या बातम्या शेवटपर्यंत बघितल्या तर सर्व काही अपडेट समजून जाईल. एकंदरीत जर विचार केला तर आता राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात काही दिवसातच आता नमो शेतकरीचे पैसे येणार असून नमो शेतकरी योजनेची तारीख फिक्स झालेली आहे. तर शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर सर्वात अगोदर eKYC करायची आहे. आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक नसेल तर ते देखील करून घ्या, जेणेकरून लवकरात लवकर तुमच्या बँक खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे पैसे पडतील. आता लवकरच बऱ्याच जिल्ह्यामध्ये नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याचे वितरण केले जाणार. शेतकरी मित्रांनो, पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांची नावे व्हिडिओच्या पुढे सांगितली आहेत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहत राहा, सर्व काही अपडेट आपण सविस्तर देणार आहोत. घरकुल धारकांना दिलासा, आता 15 दिवसामध्ये वाळू मिळणार आहे. ज्यांना घरकुल आता मिळाले आहे त्यांना वाळू देखील सरकारकडूनच मिळणार असल्याची माहिती देखील मिळत आहे. भाजपा अध्यक्षांनी दिली माहिती. खरीप पीक विमा अपडेट आलेले असून राज्य सरकारने GR निर्गमित करत पीक विमा कंपन्यांना निधी मंजूर केला असताना अद्याप शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम मिळाली नाहीये, शेतकऱ्यांचा हिस्सा मिळाला नसल्याची माहिती.
लाडकी बहीण योजनेत आता गरीब महिलांनाच लाभ देणार, योजनेत सुधारणा करणार अजित पवार, तसेच गरज संपलेल्या योजना बंद करणार आहे असं देखील त्यांनी सांगितलेलं असून आता महिलांना चांगला दिलासा. महत्त्वाची बातमी आहे शेतकऱ्यांसाठी. आता शेतकऱ्यांना पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांची यादी जाहीर झालेली आहे. म्हणजे नुकसान भरपाई आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. काहींना आता चांगला दिलासा मिळणार असून यामध्ये पहिला जिल्हा आहे धाराशिव. धाराशिव या ठिकाणी बाधित क्षेत्र 38.80 हेक्टर पाहायला मिळत आहे. शेतकरी संख्या देखील मोठ्या प्रमाणात असून 18 लाख रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग केले जाणार आहेत. महत्त्वाची बातमी आहे, निवडणुकीनंतर शेतकऱ्यांच्या 185 कोटींकडे सरकारचा कानाडोळा. बजेट सादर होऊनही 7 दिवस झाले तरी सरकार विमा कंपनीला पहिला हप्ता सोडेना. मग सरकार व्याजासहित शेतकऱ्यांना पैसे देणार का? जिल्ह्यातील 6.5 लाख शेतकऱ्यांना अग्रिमची प्रतीक्षा पाहायला मिळत आहे. निधी मंजूर झालेला आहे, मात्र अद्याप रक्कम बँक खात्यात आली नाही. शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यातील तुमच्या भागातील काही पीक विमा नुकसान भरपाई अनुदानाबाबत काही बातमी असेल, अनुदान काही मिळत नसेल तर त्याबाबतची कमेंट नक्कीच करा. त्याबाबतची बातमी तुमच्या जिल्ह्याची आपण या व्हिडिओमध्ये नक्कीच देऊ. त्यासाठी तुम्ही तुमची बातमी कमेंटच्या माध्यमातून कळवू शकता. तसेच तुम्हाला व्हिडिओ जर चांगला वाटत असेल तर व्हिडिओला एक लाईक देखील नक्की करा. आता इकडे बघू शकता, PM किसान योजनेचा हप्ता 20वा 21वा लवकरच मिळणार असून तारीख ही जाहीर झालेली आहे. थेट शेतकऱ्यांना आता लाभ देखील PM किसान योजनेचा मिळणार असून 20वा हप्ता 2000 रुपये व 21वा हप्ता 2000 रुपये असे मिळून 4000 रुपये तुमच्या बँक खात्यात लवकरच जमा केले जाणार आहेत. तसेच अजून पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांची नावे पुढे पाहू. महत्त्वाची बातमी आहे, परभणीमध्ये 12,000 बोगस पीक विमा अर्ज झाले रद्द. खरीप 2024 मध्ये दाखल पीक विमा अर्जाची पीक विमा पोर्टलवर गव्हाणीय पडताळणी केल्यानंतर तसेच आता सध्या स्थितीला परभणी जिल्ह्यातील तब्बल 1000 नव्हे, 2000 नव्हे, 10,000 नव्हे तर 12,000 बोगस पीक विमा अर्ज हे रद्द करण्यात आलेले आहेत. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर पीक विमा योजनेतील मोठे घोटाळे देखील आता उघड होण्यामध्ये सुरुवात झाली आहे. महत्त्वाची बातमी आहे, खाद्यतेलाला तेजी, सोयाबीनची मात्र माती, दर आला 4000 रुपयांच्या खाली. जिल्ह्यातील उत्पादक शेतकऱ्यांच्या पदरी निराशा. एकंदरीत जर विचार केला तर आता जिल्ह्यामध्ये इतरही तेलबियांचे उत्पादन पाहायला मिळत असून गेल्या 3 दिवसात सोयाबीनचे प्रति क्विंटल दर हे घसरले. शेतकरी मित्रांनो, पुढील पीक विमा जिल्हे आपण पाहणार आहोत. इकडे बघू शकता, पुढचा जिल्हा आहे त्या ठिकाणी आता पीक विमा नुकसान भरपाई मिळणार असून यामध्ये पहिला विभाग आहे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर विभागातील 3 जिल्हे हे पात्र ठरलेले असून या पुढील जिल्हा आपण धाराशिव तर पाहिला, त्यानंतरचा जिल्हा आहे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले असून बाधित हेक्टरी क्षेत्र 289 पाहायला मिळत असून तसेच 877 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 13,05,83,000 रुपये हे वर्ग केले जाणार आहेत. ही रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात येणार आहे. तर त्यापुढील जिल्हा लातूर आहे. लातूर जिल्ह्यात 32,000 हेक्टर क्षेत्र असून या ठिकाणी देखील मदत वाटप होणार.
महत्त्वाची अशी बातमी आहे, कलिंगडातून 3.5 लाखांचे उत्पन्न, महाकिवे येथील शेतकऱ्यांचा यशस्वी प्रयोग, ठरवून उसाला दिला फाटा, उभारी केली विक्री. सोयाबीनचे विक्रमी उत्पादन घेऊन कलिंगडाला देखील चांगला भाव मिळाल्याने उत्पन्न वाढले. महत्त्वाची अशी बातमी, कापूस खरेदी प्रक्रिया अधिक पारदर्शक आणि कार्यक्षम करणार पणन मंत्री जयकुमार रावल. कापूस खरेदी प्रक्रिया अधिक पारदर्शक आणि कार्यक्षम करणार असल्याची माहिती पणन मंत्री जयकुमार रावल यांनी दिलेली आहे. यामुळे आता पुढे चालून कापूस उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा. महत्त्वाची अशी बातमी आहे, पीएम किसान योजनेची शेतकरी जोडणार, 15 एप्रिलपासून देशभर पुन्हा एकदा मोहीम. पीएम किसान योजनेची शेतकरी आता जोडणार असून 15 एप्रिलपासून देशभर आता पुन्हा एकदा मोहीम ही पाहायला मिळणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार आहे. आता नमो शेतकरी योजना देखील पीएम किसान योजनेच्या धर्तीवर पाहायला मिळत आहे. दोन्ही योजनांचे पैसे मिळून हे 12,000 रुपये वर्षाला मिळत असतात, मात्र आता 15,000 रुपये देण्याचा निर्णय पाहायला मिळतोय. महत्त्वाची बातमी आहे, शेतकऱ्यांचा सातबारा, विहीर अन बोरवेलची नोंद आता घरबसल्या करता येणार. होय, आता घरबसल्या ती प्रक्रिया तुम्ही पूर्ण करू शकता अशी बातमी समोर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला विहीर मिळाली आहे का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. विहीर देखील मोठ्या प्रमाणामध्ये आता शेतकऱ्यांना देण्यात येत आहे व 4 लाखांपेक्षा अधिकचे अनुदान मिळत आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहिलेली आहेत, पीक विमा नुकसान भरपाई, पीएम किसान योजना तसेच कांदा, कापूस, सोयाबीन बाजारभावासंदर्भातील स्थिती सर्व काही बातमी आपण रोजची रोज या चॅनलवरती देत असतो. तसेच शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा व व्हिडिओ तुम्ही हा शेवटपर्यंत जर पाहिला असेल तर कमेंटमध्ये ओके म्हणून कमेंट करू शकता. जर तुम्ही तुमच्या जिल्ह्याची कमेंट केली तर काही पीक विम्याची अपडेट आली तर नक्कीच देऊ. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.